you <music> प्रॉपर्टी हाऊ बिग इज युअर प्रॉपर्टी हंड्रेड ट्वेंटी हंड्रेड अँड ट्वेंटी एस बिग साईज अँड टुडे वी आर गोइंग टू फीड ॲनिमल फार्म ॲनिमल्स दिस इज समथिंग डेव्ह डज फॉर किड्स आणि मला असं वाटतं पण खूप एन्जॉय करू यायच्यात ना कारण किड्स एक्सायटेड आहेत यू कॅन सी किड्स रिअली एक्सायटेड इफ यू आर वॉचिंग दिस फ्रॉम डब्ल्यू ए तुम्ही जर का डब्ल्यू एतून वॉच करत असाल तर मला असं वाटतं इट वर तो विजिट हिअर ॲट देवज फार्म विच इज ग्लेनलीन कॉटेजेस You सी द the cottages behind. खूप मस्त स्टे झाला आमचा दोन दिवस मराठी लोकांसाठी खूप छान स्टे झाला आहे दोन दिवस आणि आज तिसरा दिवस आहे आज फार्म ॲनिमल्सला आम्ही फीड करणार आहे आणि त्याच्यानंतर मग प्रॉपर्टीवर आम्ही इकडे तिकडे कुठं ना कुठं तरी आम्ही आमचा पिकनिक सेलिब्रेट कराल दिवसभर आम्ही इकडे तिकडे असतो कुठं तरी आपण बोलत राहूयात पण आता आपण जाऊयात देव यू कॅन डू कॉमेंट्रीफ यू वॉन्ट म्हणजे आमचा समाजसेवा केस And um, basically, Yay, okay. depending on the time of the year, um, over summer, which we've got now, obviously, uh, the farm tour, we go and feed the sheep. So we run 150 donkey ewes, um, so we're quite small producers. Yeah. Um, and so the kids get an opportunity to hand feed them. Um, we go and feed we've got a horse and a donkey, and the kids obviously can feed them and a few cows, Dexter cows, which are very friendly. Um, a few now growing pet lambs. If it was July, then we bottle feed the lambs. Um, if, if we've got any pet lambs, um, and like today, we'll start off with the chooks, so the kids can see if there's any eggs, and yeah. they quite like seeing eggs straight out of the chook almost. yeah. Um, oh, yeah? uh, at the first day here, like there were some goats. Yeah. So we've got a couple of goats as well and the second day the goats was coming to our balcony yep and asking for some food so the billy and caramel <laughs> they roam around and one was just staring at us and one was just sleeping yeah yep i think you'll find them just over there at the moment they're not far away they always know where the food is especially when there's new people <laughs> no they're cool. coming to you today okay yeah, we're, so, we're... so anyway you're gonna feed them yeah kids okay. are you excited gonna so we'll yeah. get in the back Saisha. साईशा यू एक्सायटेड यु हॅव इज ब्रेड तर आता हे दोघ जण फीड करायला चाललेत ब्रेड आणि इकडे कॅरोट वगैरे त्यांनी घेतलेला आहे कॅरेट सिंध ओके चला आई काकू चला आता आपण चाललोय त्यांचे जे शेळ्या बकऱ्या तुमच्या शेताची आठवणी आपल्या चला आता आपण चाललो आहे त्यांना फीड करायला आणि हा दोन फॉरेनच्या पाटलीत पाहू शकता तुम्ही मस्त ॲड घातलेल्या चला बसा मध्ये आई हा पहिले बसा यांना बसायला सांगायला लागेल हा हा, हा, हा आई तुम्हाला बघा इथून बसायला जमत हो, आहे का होणार आहेत प्रॉपर्टीचे तर त्यांचीच ही युट आहे आणि ह्यात बसून आता आम्ही अनिमल फीडला चाललेलो आहोत तर त्यांचे अॅनिमल्स त्यांनी आहेत त्यांच्याकडं पाळीव प्राणी त्यांच्याकडं गोट आहेत त्यानंतर डोंकी आहेत म्हणजे गाढव आहे कोंबड्या आहेत आणि अजून काय काय घोडे पण असणार आहेत त्यांच्याकडे हा पूर्ण एरिया जो कंपाऊंडे एरिया दिसतोय आतली हे सगळं ह्याची प्रॉपर्टी आहे आणि हे मा माझी हे आमचे जे, जे आहेत घरं ते राहतोय आम्ही आणि आता फक्त एवढ्या पूर्ण एकशे ऐंशी एकर प्रॉपर्टीमध्ये आम्ही एवढेच लोक आहोत ते दोघं नवरा बायको आणि आम्ही आलेले ही नऊ नऊ लोक तर खूप नाईस आहे मस्त आहे चला आपण जाऊ आणि हा पण अनुभव घेऊ आणि तो पण तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो आमचा एक्सपिरियन्स सेट्स ग कसं वाटतं हे आपण ट्रॅक्टरमध्ये बसून जातो शेतात कसं वाटतंय

This is Billy the goat. <laughs> yeah. um, there's a number of options you can do to sell your your meat, so that's where Coles and Woolies buy their meat from, most you know, major sort of supermarkets. behind um, you. The good thing about selling to those guys is that you know your price beforehand. We love you. last year the bottle feed त्यांनी काय काय आणले सगळे वेजिटेबल्स वेस्ट किंवा असे कॅरेट वगैरे तिथं कॅप्सिकम काय आहे कॅप्सिकम नाही आहे कॅबेज वगैरे ते सगळे घेऊन आले सगळ्या वेजिस ते त्यांचे असे शेड आहेत प्रत्येक ठिकाणी तिथे येऊन ते यूट थांबवतात आणि जाऊन आपण त्यांना ते फीड करायचं यू न गो डाऊन शोर आहे येऊ ना गो डाऊन फीड दे ओके लेट्स कर They probably won't eat the Hello. Hello! You wanna get down and fill their Come on, you need to go. from beer, just go down. Okay, Shorya, go. They might eat the bread, but you uh, just uh, come and feel there. Go, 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 go there, Shorya. Sure. So, Go closer. Go closer. Yeah. Yeah. So they, don't, they don't eat it, I think. Bread, they don't eat, they don't eat it, bread. one egg? Oh, really so we've only got no, no. one no, no. egg no. being laid so far no, no, no. this morning. Yeah. Come and feel how warm it is. You feel. Oh, oh yeah. Hot so, egg. Warm. त्यांची घातलेली आहेत आता तर त्यांनी आम्हाला फील करायला आणलं होतं एकदम अशी आता जस्ट घातलेली असून जायचं त्याला अजून पुढे कुठल्या कुठल्या अॅनिमल आहे डॉंकी पण आहे त्याच्याकडे ते पुढे असतील आता आणि दोघींना गाडीत आता त्यांना कळलं इकडं त्यांचं फूड आलंय तर सगळ्या शिप कशा पळत आल्या तिकड दिसतात ह ना कशा आल्या बघा अशा पळत मागे मागे Is the अरे विच वन इज द फास्टेस्ट हा भारीच ना अरे किती आहेत भरपूर आहेत हां शयुशी का शयू शिपका पहिले हो हो आता इथं तर येतील सगळ्या एका ठिकाणी आणि मग इथून आपण त्यांना फीड करणार आल्या सगळ्या इकडनं वय हेच डिस्टिंग विंग पुढचे लाईन खीड <laughs> बघू शकता मी इथं कसं करतात ते बकऱ्यांना त्या ते <laughs> बकेट मधन पूर्ण असं ओतच चाललेत ते ग्रेन्स आणलेले त्यांना आणि खातात ते आधीच तुम्ही सगळ्या बकऱ्या येतात माग माग काही जण जे जा मागं टाकलं तिथेच खात बसल्या <laughs> रेया शौर्या आणि हे नवीनच पद्धत पाहायला भेटली आम्हाला आणि तुम्हालाही भेटेल की जे हे असं मेंढ्यांचं पालन करतात इकडे ऑस्ट्रेलियामध्ये तर त्यांना कशा टाईपने इथं फीड केलं जातं ते भरपूर आम्हाला माहिती देतात येता येता हो ना गुड एक्सपिरियन्स आहे हा खर तर जे व्हिडिओ बघतात आपले मराठी दोन प्रकारे इतर शेतकऱ्यांचं आयुष्य करतं हे पण बघायला मिळेल पण त्यापेक्षा जे कधी भविष्यात इथं मूव होण्याचा विचार करतायत किंवा ज्यांना वाटतं की इथलं इंग्लिश कसं असतं ते बघितलं पाहिजे ऐकलं पाहिजे तर त्यासाठी पण खूप चांगला एक्सपिरियन्स आहे देवबरोबर बोललं की त्यापेक्षा पैसे ऐकणं तुम्हाला बरोबर डॉग आहे रस्टी नाव आहे त्याचं आणि एक वर्ष म्हणजे त्याचं वय आहे एक वर्षाचा आहे तो एकच डॉग आहे त्यांच्याकडे आताच त्यांनी सांगितलं आणि त्याच्याबरोबर आता मस्त तो फिडिंग निघालाय सगळ्या ह्याला गाडीत मस्त बसलाय को ड्रायव्हर सीटला युट्यूब मध्ये त्या आणि ह्या दोघी जणी किती छान दिसताय टोपीमध्ये टोपी मध्ये मा ना मस्तच आणि इकडे ऑलिव्हची शेती आहे पलीकडे समोर जी तुम्हाला दिसते ते ऑलिव्ह आहेत आणि हे जे फार्म आहेत हे डे हे ते ऑलिव्ह ऑइल पण विकतात सेल करतात इकडे वायनरीज आहेत तर ही पूर्ण प्रॉपर्टी त्यांची आहे आपले तर नॉर्मली एकशे शेतकरी भेटणार आता तसं अवघड आहे आपल्या सगळ्यांमध्ये पाच एकर सात एकर दहा एकर पंधरा एकर इथपर्यंत बरेचशे एवरेज शेतकरी शंभर दीडशे दोनशे पाचशे एकर वाले आहेत दोनशे आणि शंभर तर नॉ कॉमन साईज आहे मागा त्यांनी सांगितलं तसं की एकशे वीस एकरच्या शेतीला आता रायफल गन ठेवणं पण त्यांना गव्हर्नमेंट ते थोडक्यात बॅन करायचा विचारात म्हणजे इथं पर्यंत आतापर्यंत काय होतं इथं शेतकऱ्यांना एक रायफल अलाउड होतं कारण की इथं कोल्ल्यांचा त्रास असतो कोल्ह्यांना कोल्ल्यांना शूट करता यावं म्हणून कारण त्यांच्या जनावरांना ते कोल्ल्यांपासून त्रास होतो आणि त्यामुळे ते शूट करता यावं म्हणून रायफल अलाउड होतं आता ते रायफल कुठल्या साईजच्या शेतीला द्यायचं सा। आणि कुठल्या साईजला कुठलं रायफल द्यायचं याच्यावर बरेच नियमावली आलेली आहे आणि त्यामुळे त्यांना थोडासा त्रास होतो इथल्या शेतकऱ्यांना hmm. कारण की त्यांना डे टू डे लाईफमध्ये बरंच काय काय फेस करायला लागतं त्यामुळं आता रायफल जर आलो नसेल त्यांना प्रोफेशनल शूटर बोलवायला लागेल पैसे द्यायला लागतील तर ते त्यांना थोडेसे कन्सर्न आहे त्यांचे आम्ही आत्ता गप्पा मारत होतो तर आम्ही त्यांना ते सांगितलं की आमच्या इकडं बिबट्याचा प्रॉब्लेम आहे पश्चिम महाराष्ट्र जुन्नरपासून ते पार खेडपर्यंत भोर मावळ ह्या एरियांमध्ये नगर हेरेनमध्ये भरपूर दौंड म्हणजे शिक्रापूर या सगळ्या एरियामध्ये बिबट्यांचा सध्या खूप वावर आहे स्पेशली जुन तर तिथं मात्र शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं असं काहीच अलाउड नाही आणि हे सगळ्या गोष्टी आहेत की ज्या मला वाटतं गव्हर्नमेंटने पण चेक केल्या पाहिजेत गोष्टी की काय करता येऊ शकतो मला पण दबाने तो काय म्हटलं माहिती का तो त्याच्या गाडीला आहे ना हॉपर लावतो माग डायरेक्टली गाडी चालू म्हंटल की जेव्हा लोक असतात ना तेव्हा मी असं करतो ऑटोमॅटिक ट्रॉली आहे ना ती मागा पहिली तशी एक ट्रॉली लावत होत इथं ते पाणी पाहिजे तुम्हाला तिथं बायनरी त्याची शेती आहे पुढे आपण ऑलिव्हची शेती पाहायला चालल क्रॅवन रोड बनवलेले आहेत त्याच्या शेतात नसते आई अस वाटतंय गाडीत बसून इंडियात आल्यासारखं वाटतंय का हो ना हे तर असं अलाउड नाही मागपासून जायला आहे ना रेग्युलेशन कसे तुम्ही रोडवर असाल ना प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये हे सगळं अलाउड प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये ना नंबर प्लेट पण गरज नाही गाडी नंबर प्लेट नाही हे आता फार्म इक्विपमेंट आहे बेसिकली ही कार नाही

आणि ते पुढचं ते तळ आहे ना काकू त्याच पाणी देत असते मी पावसाच्या पाण्यावरच शेती त्या तळ्यात ते पावसाचं पाणी जमा होत हो हो इकडे पुढे सरकारी जमीन आहे म्हणजे आपलं फॉरेस्टपर्यंत त्याची बाउंड्री आहे ना तिथपर्यंत त्याची जागा आहे हे कंपौंड चे तुम्ही सगळ्यांनी ऑलिव्ह ऑइल ऐकला असेल तर ऑलिव्ह ऑइल त्याच्यापासून म्हणतात ते ऑलिव्हचे जे फ्रूट असतात बारके बारके असे बोरासारखे हा त्याचे हे ऍक्च्युली प्लांटेशन आहे त्याचं झाड आहे मला असं वाटत एक दीड एकर त्याचा ऑलिव्हचा प्लांट असला दिसतात ऑलिव्ह ऑलिव्ह काढून आलेले दिसतात म्हणजे चांगली किंमत मिळते बाजारात जात आहे त्याला अजून नाहीत बारीक सुरुवातीला ते ग्रीन असतात निंबोळ्यांसारखे आणि त्याच्यानंतर ते काळे होतात थोडे करवंदाच्या करवंदासारखेच दिसतात ऑलिव्हरतो नाही जाता जाता नका तोडू नका लागेल

We do Brian some, but you, you're talking over a, like a full year and then some... This uh, Murphy. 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 Um, um, the and Murphy. cows the ones with the horns. Oh, yeah. yeah. um, थिंक भूक लागली त्यांनी सांगितलं जे कॅरेट आपण हातात घेऊन हात असा फ्लॅट ठेवायचा त्याच्यावर ठेवून ते त्यांना फीड करायचं आपण हे सगळे आता आलेले आहेत तर डोंगे आणि काऊ आणि हे घोडे त्यांनी एकत्र ठेवलेले आता आपण आले तर डेवच्या फार्ममध्ये एकशे वीस एकरचं फार्म साईज आहे आणि ते आपलं शिप आली त्यांना असं वाटतं की आपण खायला जाणार आहे तर एकशे वीस एकरच्या जागेमध्ये म्हणजे आहे ना हे ऑलिव्हचं पण एक फार्म आहे तर ते ऑलिव्हचं जे आहे ते एक हेक्टरच्या आसपास म्हणजे अडीच एकर हेक्टर हेक्टरमध्ये सांगतात अडीच एकरच्या आसपास जागा आहे अडीच एकरमध्ये हे ऑलिव्ह आहे आणि त्यांनी ते सांगितलं की साधारण त्याच्याकडे दोनशे झाड आहेत दोनशे झाडांना पर इयर एका झाडापासून एक लिटर तेल निघतं साधारण हे तेलाचं झाडे धाडतात ऑलिव्हपासून तेल बांधतात तर हे जे आहे ऑलिव्ह तर हे तर पिकल्यानंतर साधारण हे काळं होतं म्हणजे करवंदासारखं होतं गोल होतं साधारण करवंदासारखं होतं आणि याचं जे फ्लेश आहे ना म्हणजे ते माऊस आहे ते डायरेक्ट असं निघतं आणि बी सेपरेट होती तर त्या टप्प्यावर जेव्हा येतं तेव्हा ते तोडणी करतात त्याची आणि ते क्रश करून म्हणजे त्याला त्याला हे करून क्रश करून त्याचं त्याला ऑइल काढतात तर एका झाडापासून एक लिटर ऑइल निघतं म्हणजे वर्षाला दोनशे झाडांपासून दोनशे लिटर ऑइल साधारण निघतं फार मेंटेनन्स नाही याला आपले शेतकरी बघत असतील सगळे हां तर त्यांनी विचार करायला हरकत नाही माहीत नाही तिथे जमीन त्याच्यासाठी राईट आहे का नाही पण दोनशे लिटर ऑलिव्ह निघतं आणि दो ऑइल निघतं आणि त्यांच्याकडं विकायला जर का रिटेलमध्ये बघितलं तर मला वाटतं आ अर्धा लिटरचं हे पंधरा डॉलरच्या आसपास ते विकतात ऑन ॲन ॲव्हरेज अर्धा लिटरची बॉटल म्हणजे एवढे महाग ते विकलं जातं पंधरा डॉलर म्हणजे आपले इथले साडेसातशे रुपये कमीत कमी साडेसातशे आठशे रुपये म्हणजे आठशे रुपयाला अर्धा लिटर म्हणजे सोळाशे रुपयाला लिटर हे रिटेलमध्ये ते ऑइल विकतात सोळाशे लिटर रुपये लिटर दोनशे रु दोनशे लिटरचा हिशोब करून बघितला तर अडीच एकरमध्ये किती ते मिळवतात आणि फार मेंटेनन्स नाही फक्त क्लीन ठेवतात ते आणि पाणी पण ते रेग्युलर देत नाहीत पण दिलं पाणी तर त्यांचं म्हणणं आहे की दोन लिटरपर्यंत जाऊ शकतं प्रोडक्शन एका याचं अशा टाईपचं हे ऑलिव्ह फार्म आहे मस्त करतो चांगल्या गोष्टी बघून घेतो ऐकून घेतो चांगलं वाटतंय आणि एका झाडाची तोडणी करायला एक तास लागतो ह्यांना आणि जर तुमची झाड त्यांनी सांगितलं असेल जर मिनिमम चारशे झाड जर असतील तुमच्या ह्याची तर मिनिमम दोनशे झाड आहे आता ह्याची दोनशे झाड आहेत तिथे पण जर का त्यांनी सांगितलं जर चारशे झाडं असतील तर ते प्रोफेशनल जे लोक जी मशीन ते घेऊ शकतात हायर करू शकतात आणि त्या मशीन थ्रू ह्या ऑलिव्हची तोडणी केली जाते परंतु इथं त्यांची दोनशे झाडं असल्यामुळे ते स्वतः ह्या झाडांची तोडणी करतात ह्या ऑलिव्हची आणि पाठीमागे जो डॅम दिसतोय म्हणजे त्यांचे जे कॉटेजेस आहे त्याच्या पुढे एक मोठं डॅम आहे आणि त्यातला डॅमचं पाणी इथं येतं आणि ते ह्या शेतीला ते देतात मोस्टली ही सगळी शेती ही पावसाच्या पाण्यावरच केली जाते इथे आणि ते पाहू शकतात मग ज्या शीप आहेत त्या शिपला तिकडे खायला दिलं होतं त्या शिप आता ट्रॅव्हल करत आलेल्या आहेत ह्या आणि त्यांना इथं सावली पण नॅचरल सावली इथं ह्या झाडांची मिळती आहे दुपारी आता ह्या खाऊन आल्या तिथं पाणी पिल्या ह्या डॅमवर आणि आता झाडांखाली येऊन ह्या विसाव्याला थांबलेल्या आहेत सगळ्याशी तर ही अशा पद्धतीने इथं ऑस्ट्रेलियात ही ऑलिव्हची शेती केली जाते इथं ग्रामीण भागात मोस्टली लोकांचा हाच उदरनिर्वाहाचं साधन आहे की इथं ॲनिमल फार्मिंग केलं जातं आणि अशा टाईपचे हे ऑलिव्ह जिथं ज्याला कमी पाणी लागतं आणि जे मात माळ पण जी झाडं येतात अशा झाडांचं इथं उत्पादन घेतलं जातं मोस्टली ऑलिव्ह ऑलिव्हचं आणि तिकडे द्राक्षांच्या बाग पण आहेत काही हो ना द्राक्षाच्या बाबत त्याचं बघितलं तर त्या शेतकऱ्याचा असं आहे की तो एकटाच एकशे वीस एकर शेती म्हणजे मेंटेन करतो बघतो शेती नाहीये आहे पण एकशे एकर एकशे वीस एकर त्याची जागा त्यात द्राक्षाच्या सहा हेक्टर आहे आणि ऑलिव्हचा एक हेक्टर आहे हीच ऍक्च्युअली प्रॉपर शेती आहे त्याचे उरलेले आहे ते सगळे म्हणजे गुरांसाठी ठेवलेले आहेत आणि बाकी काही विशेष केलेलं नाही आणि चार कॉटेजेस बांधलेत ते अशा आपल्यासारख्या जे राहायला त्यांच्यासाठी त्याला उत्पन्न उत्पन्न आणि कोंबड्या आहेत किंवा त्या शे शिप तो विकतो दरवर्षी त्यातून लोकर मधनं तो पैसे काढत म्हणजे मिळत असेल त्याला अंड्यांचं उत्पादन म्हणजे बऱ्याच हे आता जे शेतकरी आहेत त्यांना माहितच असेल की अशा टाइपची शेती केल्यानंतर कशा कशातन उत्पादन घेऊ शकतो आपण तर अशा टाइपचं हे आहे तर चला आता आपण जाऊयात पुढे आणि त्यांची म्हणजे दोघं नवरा बायको ही पूर्ण एवढी प्रॉपर्टी मेंटेन ठेवतात आणि खरंच म्हणजे एवढे एकशे वीस एकर रान ते सांभाळतात दोघ जणच फक्त कुठली मॅन पॉवर नाहीये म्हणजे इतर कसली हेल्प न घेता <laughs> चला जाऊयात आता आपण काही वगैरे जे आहेत ना तो म्हणलं की दूध काढलं तर ते तुम्ही थांबू न शकाल सकाळ संध्याकाळ त्याला काढायच लागेल ना त्याकडे तेवढे रिसोर्सेस नाही आहेत त्याच्यामुळे जस्ट म्हणजे असायचं की आणि पण बंद असायचं की जस्ट म्हणजे विजिटर्ससाठी नक्की की त्यांना अट्रॅक्शन आणि घोडा जो आहे ना त्याच्या तो पण तसाच आहे की पण त्याचा काही यूज नाही म्हटला त्याच्यामध्ये राईड नाही केलेलं बावीस वर्षांचा आता बावीस वर्षाचा हो त्याला आता कुणी राईड नाही केलं त्याच्यामध्ये म्हणलं त्याची हॅबिट कशी बदलणार नाही पण नाही करत म्हणजे प्युअरली फक्त हॉलिडे साठी जे लोक येतात त्यांच्यासाठी होऊ शकतं पण मग त्याला रोज सकाळी संध्याकाळी मशीन आणायला बरोबर बरोबर ऑपॉर्च्युनिटीज भरपूर येते त्याच्याकडे पण मॅन पॉवर नाही संभाळतोय सगळं बरोबर आहे द्राक्षाच्या बागांच्या बाबतीत आपण हे ऐकलं की सहा हेक्टर म्हणजे किती झालं सहा पंधरा एकरची द्राक्षाची बाग आहे पण ती पॉईंट नाही की कारण मेंटेन करायला वेळच नाही म्हणून तशीच ठेवली ले म्हणजे लेबर शॉर्टेज हा किती मोठा कल्सर्न आहे असं बघायला गेलं तर